नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच भगवान शंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, आज वार आहे रविवार पंधरा फेब्रुवारी आणि आज आलेली आहे mahashivratri. सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपल्याला एक असा उपाय करायचा आहे. आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होत असते. तसेच वाईट कर्मांचा, पापांचा नाश होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. घरामध्ये लक्ष्मी नांदते, आपल्या कुटुंबाची प्रगती होते. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. महाशिवरात्रीचा हा जो दिवस असतो तर हा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित केलेला असतो. या दिवशी आपल्याला व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घ्यायचा असतो. या दिवशी बघा, शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. यामुळे अनेक उपाय आणि सेवा केल्या जातात आणि म्हणूनच हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार उपाय सांगणार आहे. चारही उपाय अतिशय प्रभावी आहे आणि हे उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेस करायचे आहेत. जो प्रदोष काळ असतो त्या प्रदोष काळी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर प्रदोष काळी भगवान शिवशंकरांची पूजा करायला अतिशय महत्त्व असतं. सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेला आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरातल्या सर्व व्यक्तींची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरातला एखादी व्यक्ती आजारी पडला असेल तर ते आजारपण दूर होण्यासाठी, घरातील कलह, वादविवाद, भांडणे दूर होऊन मनोकामना तुमची पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला नक्की काय करायचं आहे. एक मातीचा दिवा घ्यायचा. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं. यामध्ये तुम्हाला एक फुलवात लावायची, फुलवात म्हणजे लावायची आहे, लांब कापसाची वात लावायची नाही. यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला महादेवाच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. सायंकाळी तुम्हाला हा दिवा घेऊन महादेवाच्या मंदिरात जायचा आहे. हा दिवा जिथे लावून तुम्हाला महादेवाला कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरातल्या अडचणी नष्ट होण्यासाठी प्रार्थना करत हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे.
त्याचबरोबर तुम्ही जाताना थोडंसं तूप सोबत घेऊन जा. जिथे कोणी अगोदरची फुलवात असलेला दिवा प्रज्वलित केलेला असेल त्यामध्ये थोडंसं तुम्हाला तूप जे आहे ते घालायचं आहे. जो दिवा प्रज्वलित करायला हवा फुलवातीचा असायला हवा, तुम्ही सोडून इतर कोणीही तिथे लावलेला असायला हवा, अशा दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. आपण हा उपाय महाशिवरात्रीला केला तर आपल्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही जो उपाय आहे हा तर हा आवर्जून करा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, मतभेद होत असतील, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, घरामध्ये वारंवार अडचणी येत असतील, कुटुंबाचं एकमेकांशी जमत नसेल, त्याचबरोबर नवरा बायकोचं सुद्धा भांडणं असतील, यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतील, आपल्याला एक चौमुखी दिवखा दिवा बनवायचा आहे. तो दिवा कणकेचाही बनवू शकता किंवा तुम्ही मातीचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. त्या दिव्यामध्ये चार वाती लावल्या तरीसुद्धा चालेल. निरंजन असतं, निरंजनामध्ये सुद्धा तुम्ही चार वाती लावू शकता. या वाती तुम्हाला लांब कापसाच्या लावायच्या आहेत. यानंतर या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर हा दिवा प्रज्वलित करून संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. प्रत्येक रूममध्ये फिरवायचा आहे, फक्त बाथरूममध्ये हा दिवा तुम्हाला फिरवायचा नाही. आणि हे फिरवत असताना तुम्हाला मनोमन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत आपल्या कुटुंबातील अडचणी दूर होऊ दे, कुटुंबाची प्रगती होऊ दे, कुटुंबात एकोपा येऊ दे किंवा घरातील दोन व्यक्तींचा वाद असेल तो दूर होऊ दे असं म्हणत तुम्हाला हा दिवा संपूर्ण घरात फिरवून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती जाऊन तुम्हाला लावायचा आहे. डाव्या किंवा उजव्या दोनही बाजूला तुम्ही लावू शकता. जिथे तुम्हाला जागा असेल, शक्य असेल तिथे तुम्ही हा दिवा लावू शकता. त्याचबरोबर पुढचा जो उपाय आहे तर आपल्या इच्छा प्राप्तीसाठी करायचा आहे. भरपूर दिवसापासून एखाद्या व्यक्तीच्या मनात इच्छा असते, इच्छा पूर्ण करण्यासाठी तो व्यक्ती भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतो, पण व्यक्तीची इच्छा पूर्ण होत नाही आणि त्यावेळी तो व्यक्ती आपल्या नशिबाला दोष देत असतो आणि म्हणूनच आपलं नशीब खराब आहे असं आपण म्हणत असतो. आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग इच्छा तुमची धनप्राप्तीबद्दल असेल, नोकरीबद्दल असेल किंवा इतर कुठलीही तुमची इच्छा असेल तर इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये तुम्हाला लांब कापसाची वात लावून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमची मनोकामना व्यक्त करायची. येताना त्या झाडाशी थोडीशी मुळाशी माती असेल, बेलाचं झाड असेल, त्या बेलाच्या झाडाच्या मुला मुळाची माती तुम्हाला घेऊन यायची आहे. ती पुडीमध्ये बांधून तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला ती माती जवळ ठेवायची आहे. हा एक उपाय जर तुम्ही महाशिवरात्रीला केला तर नक्कीच तुमची मनोकामना ही शंभर टक्के पूर्ण होईल. आणि शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे, आज तो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. फक्त हा बेलाच्या झाडाखाली जो तुम्ही दिवा लावणार आहे त्या दिव्याखाली तुम्हाला तांदळाचा आसन देऊनच हा दिवा लावायचा आहे. इतर कुठल्याही फुलांचं किंवा इतर धान्याचं आसन तुम्हाला द्यायचं नाही. फक्त तांदळाचं आसन देऊन हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला अजून एक संध्याकाळी दिवा लावायचा आहे. घरात लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असतील, घरामध्ये भरपूर पैसा येतो पण स्थिर राहत नसेल, आजारपण किंवा इतर कोणत्याही कारणातून पैसा निघून जात असेल, व्यवसाय असेल चांगला चालत नसेल, आर्थिक समस्या वारंवार घरामध्ये येत असतील तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लांब कापसाची वात लावायची आहे आणि या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा घेऊन तुम्हाला जिथे कुठे आवळ्याचं झाड असेल त्या आवळ्याच्या झाडापाशी हा दिवा नेऊन ठेवायचा आहे. हा दिवा लावताना या दिव्याखाली तुम्हाला हळदीचं आसन द्यायचं आहे. चमचाभर हळद तुम्हाला तिथे खाली टाकायची आहे जमिनीवरती, त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे, कारण साक्षात आवळ्याच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांचा वास असतो. महाशिवरात्रीला आपण हा जर उपाय केला तर नक्कीच त्यांची कृपा आपल्यावरती होईल. धनप्राप्तीची जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. धनासंबंधित अडचणी ह्या दूर होतील. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ आवळ्याचं झाड नसेल तर जो दिवा आहे तर तो दिवा तुम्ही केळीच्या झाडापाशी सुद्धा लावू शकता. भगवान श्रीहरी विष्णू यांचा सुद्धा वास केळीमध्ये असतो, म्हणूनच बऱ्याच वेळा आपण श्रीहरी विष्णूंना केळीच्या पानावरती केळीचा नैवेद्य ठेवत असतो आणि कोणत्याही पूजेमध्ये केळीचं का पान जे आहे ते वापरलं जातं, म्हणून हा दिवासुद्धा तुम्ही तिथे लावू शकता. जर तुमच्या घराजवळ आवळ्याचं झाड नसेल, त्याचबरोबर केळीचं झाड नाही तर शमीचं झाड आहे, तर बऱ्याच जणांच्या तुळशीप्रमाणे बऱ्याच जणांच्या घरामध्ये शमीचं झाडसुद्धा असतं, तर तुम्ही तिथे लावू शकता, कारण त्या झाडामध्ये सुद्धा माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो. हा दिवा तुम्ही तिथे लावला तरीसुद्धा चालेल. या तीन झाडापैकी जे झाड तुमच्या घरी असेल, जवळ असेल, त्या झाडापाशी तुम्ही हा दिवा लावू शकता. सांगितलेले उपाय सगळे तुम्ही नक्कीच आवर्जून करा. अतिशय प्रभावी उपाय मी आज तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. शिवपुराणामध्ये सांगितलेले उपाय मी तुम्हाला सांगितले आहे. सगळे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री शंकर.